नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला डिझायनर ब्लाऊज छत्तीस छातीच्या ब्लाऊजची आज मी कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. ब्लाऊज मी तुम्हाला वन टक्स ची आपण कटिंग पाहणार आहोत आणि समोरील व्ही गळा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज एकदम परफेक्ट बसल अशी आपण मापं तुम्हाला मी सांगते. कोणत्याही छातीसाठी तुम्हाला सहज शिवता येतील त्या पद्धतीने आपण मापं बघा. या ठिकाणी शोल्डर साडेसात आहे, पूर्ण उंची साडेतेरा आहे, छाती छत्तीस आहे, पुढील गळा आठ आहे, वन टक्सचा आहे. या ठिकाणी बघा मागील आधी आपण मापं घेणार तर अर्धा इंच जास्त घेतो. तर या ठिकाणी बघा चौदा मार्किंग करून घेतली, शोल्डर साडेसात, मोंढा उंची साडेसात. आधी आपण मागील मापाची कटिंग करणार. छाती छत्तीस छातीचा चौथा भाग घेतला नऊ आणि शिलाई मार्जिन दोन इंच. ज्या वेळेस आपला ब्लाऊज मागील बंद गळ्याचा असतो त्यावेळेस आपण दोन इंच जास्त घेतो. मग मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी बघा मी पाऊण इंच घेतले आणि गोलाई देऊन घेतली. आता वरती आपल्याला एक इंच जास्त घ्यायचे आहे. मागील बंद गळा आहे, गळा रुंदी सव्वा तीन इंच, एक इंच आपण उतार देणार आहे आणि मागील गळासुद्धा आपण एक इंच घेणार. साईडनी पण लाईन मारून घेऊन आता हे कट करून घ्यायचा. उतार आपण एक इंच घेतलेला आहे. खालच्या साईडनी कमरेच्या साईडला थोडेसे पाव इंच गोलाई द्यायची. शोल्डरच्या मध्यावरती बरोबर खालती आपल्याला मागील टक्स उंची पाच इंच घ्यायची आहे. आता पुढील आपल्याला कटिंग करायची. तर या ठिकाणी बघा खालती आपण सोडून दोन इंच खाली सोडलेला आहे, म्हणजे कपडा आपल्याला खाली सोडायचा आणि त्यानंतर आपल्याला मागील भाग ठेवायचा आहे. आणि जो एक इंच मागील आपण वाढवलं होतं ते घ्यायचं नाही.
आणि खालच्या साईडने मी डॉट डॉटमध्ये मार्किंग करून घेतली. पूर्ण मोंढ्याला आणि आपल्याला साईडला आपण आखून घेतलं. शोल्डर परत चेक केली. मोंढा उंची जेवढी आपण मागे घेतली तेवढीच पुढे पण घ्यायची. त्यानंतर पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी पाऊण इंच आतमध्ये घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणावरून पाऊण इंच घेऊन पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. इथपर्यंत तर माहीतच आहे. गळा रुंदी दोन इंच. आपली गळा उंची आठ इंच आहे, फक्त मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. आणि या ठिकाणी बघा दीड इंचवरती एक बॉक्स तयार करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. मग तुम्ही म्हणसाल याचा तर गळा उंची आठ सांगितली, तुम्ही इथं कमी कसं काय घेतली, तर शिवताना सांगते. आणि मों उतार शोल्डरला आपण एक इंच घेतला. तर या ठिकाणी बघा आपल्याला टक्स अंतर घ्यायचं आहे या ठिकाणचं. तर मी छातीचा दहावा भाग प्लस अर्धा इंच घेते, म्हणजे चारवरती मी मार्किंग करते. टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, तर मी साडेदहावरती मार्किंग केली. आणि खालच्या साईडला या ठिकाणावरून अर्धा इंच कमी म्हणजे साडेतीन घेतली. खालच्या साईडला आपल्याला एक इंच वाढवायचे आहे. आता खालून बघा इथं टक्स उंची घेतलेली आहे. खालच्या साईडला आपण साडेतीन घेतलं, तिथून दोन इंच घेतले. आता आपल्याला टक्स अंतर टक्स अंतर या ठिकाणी दोन इंच आहे, तर या ठिकाणी पण मी दोन इंच घेऊन दोन वरती वरती सरळ एक लाईन मारणार आणि वरचा जो पॉईंट टक्स उंचीचा घेतलेला आहे तो जोडून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला असं तिरकस परत एकदा चेक करायचं की पुढे मागे काय झालं कमी जास्त, तर हे चेक करणं फार गरजेचं आहे. आणि थोडंसं आपण खालच्या साईडने जे एक इंच वाढवलेलं आहे ते वरच्या साईडला पूर्ण उंची जी समोरची होती त्याच्यामध्ये आपण वरती घेतलेला आहे तिरकसमध्ये. आता मोंढ्याच्या साईडला मी अर्धा इंच जास्त घेते. जर आपल्याला छातीमध्ये छाती घेर जर जास्त असेल तर त्या ठिकाणी एक मोंढ्यामध्ये आपण एक टक्स घ्यायचा. म्हणजे हा ब्लाऊज तुम्ही फोर टक्सचा सुद्धा शिवता येतो बिना क्रॉसपट्टीचा. तर या ठिकाणी तुम्ही बाकीचे टक्स घेऊ शकतात. मी या ठिकाणी वन टक्सचा तुम्हाला दाखवते. याच्यावरती आता मी ब्लाऊजवरती कट करून घेते. हे आपलं मेन ब्लाऊज आहे.
त्यावरती अस्तर ठेवून, तुम्ही म्हणसाल ताई बाही कट केलेली नाही आहे, तर आधी आपण हे पूर्ण माप ठेवून कट करून घेणार. कपडा किती उरतो त्यानुसार बाही उंचीनुसार आपण नंतर बाही कट करणार आहे. तर या ठिकाणी आपण एक्स्ट्राचा कपडा अजिबात घेत नाही. कपडा ब्लाऊजचा चांगला आहे, म्हणजे कुठेही आपल्याला जोडताना अडचण येणार नाही. तर या ठिकाणी बघा पुढील भागसुद्धा आपण कट करून घेतो. छत्तीस छातीचा आपण हा ब्लाऊज ऐंशी सेंटीमीटरमध्ये बसवतोय. तर हे दोन्ही आपले पार्ट बघा. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे, तर हा उरलेला कपडा त्यानुसार आता आपल्याला बाही उंची घ्यायची. तर या ठिकाणी बघा बाही उंची साडेचार आहे इथं कपडा, तर आपण आता तयार आपल्याला चार इंचाची मिळून जाते. खालच्या साईडला अस्तरवरती मी एक सरळ लाईन मारून परत साडेचारवरती बाही उंची घेऊन बाहीचं माप टाकायचं. छातीचा चौथा भाग प्लस मी थोडंसं जास्त घेतलं आहे, त्याचा मध्य घेतला खोली घेण्यासाठी आपल्याला बाहीची, आणि राहिलेल्या भागाचे दोन भाग करून बॉक्स तयार करून घ्यायचा. बाही उंची कमी आहे तर या मोंढ्यामधील अंतर आपण कमी घेतो. त्यानंतर तिरकस अशी लाईन मारून घ्यायची आणि बाही कटिंग करायची. जसं बाकीच्या बाही कट करतो त्याचप्रमाणे मागील मोंढ्याचा आकार पुढील मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा. आता ह्या आपण उरलेला जो कापड आहे त्याच्यावरती आता ही बाही ठेवून कट करून घेणार. म्हणजे कमी कपड्यामध्ये सुद्धा छत्तीस छातीच्या ब्लाऊजची आपण कटिंग करून शिवणार आहे. तर बघा ॲडजस्ट कर कसं केलं जातं. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि बाकी जे थोडं थोडं तुम्हाला साईडने दिसतं तर ते शिवताना बाही शिवल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा निघतो तो कट करून टाकायचा. कमी कपड्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्लाऊज शिवता आला पाहिजे. आता हा कॅनव्हास घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा आपण बाही उंची आठ घेतली तर या ठिकाणी आधी गळा रुंदी घेते आणि ब्लाऊजची उंची जेवढी आहे तर मी चौदा, प्लस एक इंच आपण पंधरावरती घेऊ आणि जी गोलाई गळ्याला दिली होती ती दीड इंच, तर असा बॉक्स करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर गळा उंची घ्यायची, या ठिकाणी आठ घेतली आणि बाहेर आपण एक ते दीड इंच घेतलेले आहे. आता खालच्या साईडला लाईन मारली तर आपण ते एक इंच जास्त आपल्याला बाहेरच्या साईडनी पाहिजे. तर या ठिकाणी अशी गोलाई करून घेतली. आता कट करून घ्यायचं. तर आता याच्यासाठी आपल्याला अस्तरचं कापड न घेता ब्लाऊजचं कापड घ्यायचं आहे. हा डिझायनर कॉलर ब्लाऊज आपण शिवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने कॉलरचा लुक. तर आता आपण हे कट करून घेणार. आता आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर ही बाही, हा मागील भाग जसा नेहमी करतो त्याप्रमाणे मागचा भाग तयार करून घ्यायचा. पलटून घ्यायचा की कमरपट्टी लावायची ते तुमच्या आवडीप्रमाणे. बाहीसुद्धा तयार करून घ्यायची. हा समोरील भाग. तर आता आपण समोरील भाग तयार करून घेऊ. त्यासाठी आता आपण हे जोडून घेणार. उलट सुलट कपडा बघून घ्यायचा. तर हा सरळ कपडा खाली ठेवला, उलट आपला वरती अस्तर ठेवलेला आहे. आणि आता मी कडेनी टीप मारून घेते. शोल्डर, मागील गळा, मोंढ्याचा भाग आणि साईडचा. आणि खालच्या साईडला मी आत्ता शिलाई करत नाही, तर हा मधोमध कट करून घेणार. पुढील हुकचा ब्लाऊज आहे. तर गळ्याच्या आपल्याला बरोबर मध्यावरती आपल्याला कट मारायचा आणि त्यानंतर आपण जोडून घेणार. तर शोल्डरला सुद्धा पुढे मागे झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची कटिंग करायच्या पहिले आणि त्यानंतर कट करून घ्यायचा. आता आपण खालच्या साईडनी आणि गळ्यापर्यंत शिलाई करून घेऊ. तर हा टक्स आपण आत्ता शिवणार नाही, नंतर शिवून घेऊ. आता आपण गळा तयार करून घेऊया.
तर हे सुद्धा बघा आपण कॅनव्हास कट केला मधोमध. आता पूर्ण आपण कपड्यावरती हा जोडून घेणार. सर्व बाजूने आपल्याला पाव इंच कपडा लागणार आहे दुमडायला. आता या ठिकाणी आपण कट मारून घेऊ. कट मारून साईडने आपल्याला दुमड शिलाई करायची. त्याचबरोबर आता आपण एक भाग तयार करून घेऊ पहिले, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे सरळ भागावरती आपण हे ठेवून आतल्या साईडला दुमडणार, म्हणजे हा पलटून घेणार आपण आतल्या साईडला. आता साईडने जो कपडा आहे त्याच्यावरती आपण हे शिलाई करून आतल्या साईडला पलटवणार आहे. एक्स्ट्राचा कपडा असलेला कट करून टाकायचा आणि कट मारायचे. जिथं गोलाई आहे तिथं कट मारायचे आहेत. आपला हा कोना बरोबर बाहेर निघाला पाहिजे याची काळजी घ्यायची. तर या ठिकाणी बघा आपण कोना हा बाहेर काढून घेतो. आता गळा उंची बघायची, इथं मार्किंग करून घ्यायची. या पद्धतीने आपण हे अशी दुमडणार. शोल्डर जोडल्यानंतर मागचा पुढचा भाग जोडल्यानंतर हा पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ब्लाऊज कसा दिसेल. तर आता आपण या ठिकाणी बघा समोरचा गळ्याला आपण पट्टी जोडून घेतली. आता हा टक्स पण मी कट करून घेतला. तर या ठिकाणी बघा टक्स आपण दोन इंच सरळ घेऊन तिरकस शिलाई केली. तर खालच्या साईडला जी दोन इंच आपण सरळ केलं तर त्यामुळे काय होतं, जिथं आपण क्रॉसपट्टी लावत नाही तिथं बरोबर कमरेमध्ये छाती आणि कमरच्या त्या ठिकाणी बरोबर ब्लाऊज बसतो. या ठिकाणी गरज पडला तर आपण हा मधला टक्स घ्यायचा आहे.
तर आता आपण खालची कमरपट्टी लावून घ्यायची. कमरपट्टी बघा आपण नेहमी लावतो त्याचप्रमाणे लावली, त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. आणि जी पट्टी जी आपण पाव ते अर्धा इंच सोडली होती आतल्या साईडला दुमडली आणि आता आतल्या साईडला हा कपडा दुमडून घ्यायचा. जर तुम्ही हातशिलाई कमरेला करणार असाल तर या ठिकाणची शिलाई तुम्ही मोठी ठेवा, नसेल तर तुम्ही बारीक शिलाई ठेवली तरी चालेल. आणि ही जी पट्टी लावतो तर छोटी लावायची, हातशिलाई करणार करणार नसाल तर. आता हा जो टक्स आहे तो टक्ससुद्धा शिवून घ्यायचा. यामुळे छाती घेरामध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसेल. छाती घेर जास्त असेल तरच आपल्याला हा टक्स घ्यावा लागतो, हे लक्षात घ्या, गरज असेल तरच. आता ही हुक लुक हुक तर आपण लावणार नाही, लुकची पट्टी आपण लावून घेतो. तर तयार करून घेतली, गळा उंचीच्या त्याच्या खाली आपण लावणार. या ठिकाणी बघा गळा उंची तिरकस घेतल्यानंतर साडेआठ येते, तर मी तयार करून घेतली आणि ती लावून घेते. ही लुकची पट्टी आपण लावतोय नेहमीप्रमाणे, जसं बाकीच्या ब्लाऊजला लावतो त्याचप्रमाणे लावून घेतली. आणि हे बघा गळ्याला आपण जे तिरकस आपण ती दुमडून घेतलं बाहेरच्या साईडला आणि आपण सरळ व्हीमध्ये आपण शोल्डरला आलो. शोल्डरला सुद्धा बघा मागील भाग हा आपण जोडून घेतला. जे कोना होता बरोबर गळा उंचीपर्यंत असं तिरकस बाहेरच्या साईडला शिलाई केली. या ठिकाणी बघा मागच्या गळ्याला सुद्धा मी गळपट्टी लावून घेतली हात शिलाई करण्याच्या हिशोबाने. आता याला बाही लावायची आणि फिटिंग करून घ्यायचं जसं बाकीच्या ब्लाऊजला करतो त्याप्रमाणे. तर आता आपला ब्लाऊज कसा तयार होतो बघा. तर मी आता ह्याला बाही आणि फिटिंग करून घेते, म्हणजे तयार ब्लाऊज तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपला कॉलरचा डिझायनर वन टक्स ब्लाऊज तयार झाला. बाही उंची चार इंचाची. तर कॉलर न लावता कॉलर स्टाईल हा आपला ब्लाऊज झाला. ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो, तुम्ही शिवून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. तर आजच्या ब्लाऊजची कटिंग व शिलाई तुम्हाला कशी वाटली? असेच नवनव पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील, त्यासाठी आपल्या Anjali Special चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून मला नक्की कळवा आजच्या ब्लाऊजची तुम्हाला शिलाई कशी वाटली, आपला ब्लाऊज हा कसा तयार झाला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.